मुख्याधिकारीसह VDK हटाव, जयसिंगपूर बचाव मागणी फसली, जयसिंगपूर शहरात चर्चेला उधाण. जयसिंगपूर शहरातील वाढत्या नागरी समस्यांवर लक्ष केंद्रित करत सर्वपक्षीय जयसिंगपूर बचाव कृती समितीने दिलेले निवेदन आणि उपोषणाचा इशारा सध्या चर्चेचा विषय ठरतो आहे. मात्र समितीच्या मागण्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने या मोहिमेला अपेक्षित यश लाभलेले नाही. परिणामी नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण पसरलेले आहे. 19 सप्टेंबर रोजी समितीच्या शिष्टमंडळाने मुख्याधिकारी टीना गवळी यांना निवेदन देत शहरातील प्रमुख समस्या मांडल्या होत्या. त्यात प्रामुख्याने शहरात कचऱ्याचे वाढते ढीग, खाजगी कंपनीकडे संकलनाचा ठेका असतानाही स्थिती दयनीय, मोकाट जनावरांचे हल्ले, नागरिकांची सुरक्षितता धोक्यात, विस्कळीत पाणीपुरवठा, जलस्रोत असूनही नागरिकांना पाण्यासाठी वणवण, बंद स्ट्रीट लाईट्स आणि अधुरी भुयारी गटाऱ्यांची कामे, यामुळे रस्त्यांवर चिखल आणि अडथळे, हातगाड्या आणि खोकीमुळे पेव्हिंग ब्लॉक रस्त्यांवर अडथळे, अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. या सर्व समस्या तातडीनं सोडवाव्यात, अन्यथा 15 दिवसात प्रशासन हटाव आंदोलन छेडलं जाईल, असा स्पष्ट इशारा देण्यात आला होता. मात्र या मागण्यांकडे दुर्लक्ष करत पालिका प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही, हे नागरिकांमध्ये संतापाचे कारण ठरलेले आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.